आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले सर्वांचेच नेते आदरणीय शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी खारी पंचायतीच्या गुरुनगर परिसरातील किंबोना वासियांचा आज या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळा आणि या सोहळ्यासाठी ज्यांच्या हस्ता हा सोहळा पार पडतोय ते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय वर शिड्डी ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने आपण विश्वास ठेवलात आणि प्रवेश केलात ते आदरणीय तालुका प्रमुख आदरणीय शिंदे शिंदेसाहेब उस्मानजी रोहेकरंडुकर साहेब महाबळे साहेब मंचावर पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ नेते उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू आणि बघिणी बरेच बशीलाच बोलायला सांगत होतो कारण खूप प्रवास माझा पण झाला आहे आणि निगर नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात उद्याचा शेवटचा दिवस आहे फॉर्म पाठी घेण्यासंदर्भातला आणि म्हणून सगळ्याच ठिकाणीच घाई गर्दी आहे चर्चा सुरू आहे आणि असं असताना आजच्या दिवसाचा पक्षप्रवेश व्हाळा आनंद निश्चित आहे शिंदेसाहेबांनी साईन रो हा बदलतोय ते खरंच बदलतोय हा ही पंचायत खरं दोन मतदारसंघामध्ये डिवाईड होते एक श्रीवर्धन आणि अलिबाई माझ्या बर बरं बऱ्याचशा देण्याचा मी प्रयत्न निश्चित केला किती दिलं मला माहीत नाही या विकास आणि सगळी मंडळ या ठिकाणी आहेत पण जेवढं देता येईल तेवढं शक्य मी देण्याचा प्रयत्न केला पंचायत कुठली आहे कोणाची आहे कोण सरपंच आहे त्याच्या तो गावाचा सर्वांगीण विकास या माध्यमातून खरंच प्रामाणिक प्रयत्न केला दोन मतदारसंघात दिवाळी होणारी ग्रामपंचायत आहे आणि पहिली पेटी इथूनच तिवर्ती जाते आणि तिथंच सुरंग लावण्यासाठी या ठिकाणी आपण आलं <स्थाथा> त्याच्या वरिषेटने बोलल्याप्रमाणे परवा महाराष्ट्राला अतिशय मोठा सुरंग लावलाय आहे मी क्वारी मालक आहे ओरिजिनल त्याच्या मला सुरंग काय असतं हे सगळ्यात जास्त माहिती आहे हां हां जेव्हा आपण बघितलं की राष्ट्रवादीच खाली होत चाललेली आहे लोक कंटाळे आणि आरोप प्रतिरोप किती आपण टीव्हीचं कुठलेही चॅनल लावा तेच चेहरे समोर येतात की एकदा एवढा कोटी भ्रष्टाचार केला त्यांनी एवढा सिंचन घोटाळ्या प्रश्न आतापर्यंत घोटाळेच घोटाळे ही वाटत ना अशी परिस्थिती आहे खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर रोह्याचं सांगू नका असं मला वाटतं कारण प्रत्येक घोटाळ्याबाज हा चेहरा तटक्याला समोर येतो मग सिंचन घेण्याच्या अगोदर पण किती घोटाळे आहेत कदाचित तुम्हाला ते माहीत नसतील आता उस्मानबाईने एक फोटो दाखवला की अंतुले साहेबांचं खरंच जेव्हा पर्व होतं तिकडे साहेबचा नंबर कितीतरी पाठी होता उस्मानबाईचा एक नंबर होता पण त्यांनाही धक्का मारून ते पुढे आले आयुष्यभरुसार धक्का मारणं ही त्यांची संस्कृती आहे आपण सगळ्यांनी बघितलं पण आता शेवटचा धक्का आपल्याला मारायचा आणि आता वेळ आलेली आहे आपण खरं तर रॉयापासून सुरुवात करतोय जसं अलिबाग मी बदललं आहे जसं मुरुड आहे तर रॉ बदलण्यासाठी हीच ती वेळ नक्की नशील आहे कारण ह्या व्यक्तीने वे अनेक वेळा अनेकांना फसवल्या इथे बसल्यापैकी किती कि लोकांना शब्द दिला असेल पाळत नसेल आणि म्हणून मनाचे शेत आम्ही असणार आहेत बरेच शेत मी आहे महेंद्र शेत आहे मनाचे शेत आहे पण इथे उलटी सवय आहे इथे साहेब कधी दिदी कधी भाई काय काय ज्यांना वाटेल ते सगळं भेद असतात आणि व वरिष्ठांचा रिस्पेक्ट अजिबात नाही आहे आपली संस्कृती निश्चित आहे की वरि वरिष्ठ असले की आपण नक्की वापरून मसाला करतो आमदार असलो मंत्री भरचश असले तरी पण अशी सवय गेलेली नाही आहे तर यांचा तातर पण आपण बघितला असा म्हणजे आता साधारण चुनी पडली तरी लगेच बदलण्याची त्यांनी ताकद आहे हे असंच बदलत आहेत आपल्याला पण असेच बदललेत आणि म्हणून सगळे एकवटलेत आता ह्यांना बदलायचे आहेत आपले सर खरं आहे की परत तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे अजूनही ते मॅटर टी व्हीला चालू आहे पण ह्याचा करता करीता रोहायचेच आहेत त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे आणि हे त्रिवार सत्य आहे काय लपून आलं बघा आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंग येत असं म्हणता येईल तर ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं ही संस्कृती आहे आता ही बंद केली पाहिजे आणि म्हणून रॉयचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळजी गरज आहे ज्या सतेजनी आमच्यावरती विश्वास ठेवला आम्ही तर सरळ माणसं आहोत कधीही फोन राहते तीनला फोन केला उचलला नाही तर आम्ही आमदार नाही आहोत किती अगदी गाढ झोप असली तरी पत्नी साधू सगळा फोन दोन तीन वाजे उचला एकदा ही सवय आहे कारण रात्री फोन करा माणूस हा प्रसंगात असतो त्याला आपल्या मदतीची गरज आहे इकडे बघितलं तर रात्री साडेनऊला जेवले की फोन बंद होतात आणि मग आठ वाजता वॉक झाला आपलं चालून आलं की फोन चालू करायला कोण मेलं आहे कोण गेलं आहे याला आता पटत नाही आता हे सगळं बंद करायची वेळ आहे आणि म्हणून खूप छान पद्धतीने या भागामध्ये सुरुवात झालेल्या अनेक गाव वस्तीवाड्या खरं तरी बाराची पंचायत असं बरोतरी चालेल कारण अशी भाषणात मी ऐकलं सहा वाड्या आहेत आणि सहा गाव आहेत बरं ना आता बारा बाजूला बारा ची ही मजबूती आहे आणि नक्की इथूनच खरं सुरुवात होते इथूनच सुरू लावणार आहोत आणि म्हणून सतेज तुम्ही आहात तुमची आई आहे बाकी सगळे प्रमुख माझे मान्यवर या ठिकाणी आहेत विश्वास ठेवा विश्वासाला कधीच काढा जाणार नाही कारण आम्ही माणसातली माणसं आहोत आम्ही शून्यात प्रवास केलो काही लोक थोड्यासा चमचा घेऊन आले आहेत साहेबांनंतर जे आता बोलतात ना मंत्री भाई यांना समचा सोन्याच्या तोंडात आलेला आहे ते मग त्यांचे बोल वेगळे आहेत आदर ठेवणे जरा जमलंच नाही कधी आता धावायला लागलेत परवा मसळ्यामध्ये सुरू लागले होते रात्री रातो रात सगळ्या गाड्या रवाना झाले तिकडे पण कोण भेटलंच नाही सॉरी परत आल्यात आता प्रत्येक ठिकाणी परतीची वारी सुरू झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही आज आमच्या विश्वास ठेवून पक्षामध्ये आलात आज खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आम्ही निश्चित आपल्याला करणार तुमच्या सर्वांगीण विकासामध्ये आमचा हातभार तर नक्कीच लागणार वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा प्रसंग येईल तेव्हा कधीही साध्या द्या तर साध्याला होऊ देण्याची ताकद आमच्यामध्ये निश्चित हा विश्वास या ठिकाणी देतो पुन्हा एकदा खूप पद्धतीने प्रवेश जे आपण आणि आपल्या सहकारी केल्याबद्दल आपले त्रिवार अभिनंदन करतो स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र